नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, बुलढाणा जिल्ह्यातून एक न्यूज समोर आलेली आहे आणि ही न्यूज आपल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. बघा, जिल्ह्यातील 2683 अंगणवाड्या आता प्राथमिक शाळेशी जोडल्या जाणार आहेत. शैक्षणिक सत्रापासून याची अंमलबजावणी होणार आहे. अंगणवाडी सेविकांना मिळणार अध्यापनाचे प्रशिक्षण. तर बुलढाणा जिल्ह्यातून ही न्यूज आपल्या समोर आलेली आहे. नक्की याच्यामध्ये अंगणवाडी सेविकाताईंना कशा पद्धतीने प्रशिक्षण भेटणार, लहान मुलांना दर्जेदार शिक्षण भेटणार आहे, त्यांची शिक्षणाची हमी कशा पद्धतीने असणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, बुलढाणा जिल्ह्यातील ही न्यूज आपल्या समोर आलेली आहे. लोकमतची ही न्यूज आहे. बघा, नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी येत्या शैक्षणिक सत्रापासून जिल्ह्यातील 2683 अंगणवाड्या या प्राथमिक शाळांशी जोडण्यात येणार आहेत. यामुळे शाळांपासून दूर असलेल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी असलेल्या अंगणवाड्यामध्ये आता प्रभावी आणि शिस्तबद्धपणे अध्यापन व्यवस्था लागू होणार आहे. नव्या शैक्षणिक धोरणानुसार आता शालेय शिक्षणाचा आकृतीबंध बदललेला आहे. पूर्व प्राथमिक शिक्षणाचे 3 वर्ग तसेच बघा इयत्ता पहिली व दुसरी असे 5 वर्ग मिळून पायाभूत शिक्षण हा स्तर निर्माण करण्यात आला आहे. परंतु सध्या महाराष्ट्रात पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या अंगणवाड्या या आता महिला व बाल विकास विभागाच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळे पायाभूत स्तराचे शिक्षण देताना अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अंगणवाड्या प्राथमिक शाळांना जोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी केंद्रीय सचिवांकडून महाराष्ट्राला संयुक्त पत्रसुद्धा पाठवले असून त्यात अंगणवाडी व शाळांची जोडणी करण्याची सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच यात अंगणवाडी सेविकांना स्वतंत्र प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. बघा, आता जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा दर्जेदार शिक्षणाची हमी भेटणार आहे. शालेय शिक्षणाची गोडी व उपयोगिता बालवयातच मुलांमध्ये निर्माण झाली पाहिजे, याच हेतूने हा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवला जात आहे. अंगणवाड्या व शाळांमधील समन्वयामुळे बघा, हे जे अंगणवाडी व शाळा याच्यामधील जर समन्वय जर हे केला तर प्ले टू प्रायमरी हा टप्पा अधिक सुसंगत व गतिशील होईल अशी अपेक्षा आहे. आणि पायाभूत सुविधांचाही भर याच्यामध्ये देण्यात येणार आहे. तो कशा पद्धतीने देण्यात येणार आहे हे पाहूया. बघा, या योजना अंतर्गत फक्त अध्यापनच नव्हे तर अंगणवाड्यामध्ये पायाभूत सुविधांचाही उपक्रम करून देण्यात येणार आहे. यामध्ये शिक्षण सामग्री, बसण्याची व्यवस्था, स्वच्छतागृहे आणि पाणी यांसारख्या आवश्यक गोष्टीचा समावेश असेल. अंगणवाडी सेविकांना SCERT आणि डाएट्सच्या माध्यमातून शिक्षकांसारखे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर बघा, CBSE पॅटर्नसाठी तयार विद्यार्थी करायचे आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये CBSE pattern राबवण्याची प्रक्रिया सुरू असून त्या दृष्टीने प्राथमिक शिक्षणाचा पाया अधिक मजबूत करण्यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. अंगणवाड्यातूनच विद्यार्थी योग्य पद्धतीने शिकले तर पुढे त्यांना CBSE अभ्यासक्रम समजून घेणे सुलभ होणार आहे. आणि नवीन शैक्षणिक धोरणाची बघा, नवीन शैक्षणिक जे धोरण आहे या धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी जिल्हा परिषद शाळांना जोडण्यात येणार आहे. येत्या शैक्षणिक सत्रापासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे, असं शिक्षण अधिकारी बाळासाहेब खरात यांनी म्हटलेले आहे. तर बघा, जिल्ह्यात 1435 या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत. या शाळांना आता अंगणवाड्या जोडण्यात येणार आहेत. तसेच त्यासाठी सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शिक्षकांनाही प्रशिक्षण देण्यात येणार आहे व अंगणवाडी सेविकांनासुद्धा शिक्षकांप्रमाणे SCERT व डाएट्सच्या माध्यमातून प्रशिक्षण देण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. तसेच बघा, अंगणवाडी सेविकेंना सुद्धा हे प्रशिक्षण झाल्यानंतर त्यांना एक प्रमाणपत्र भेटणार आहे. ते प्रमाणपत्र अंगणवाडी सेविकेंना त्यांच्या पुढील कार्यकाळासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आणि अशाच पद्धतीने जिल्हा परिषदेच्या शाळांना अंगणवाड्या या जोडण्यात येणार आहे, अशी माहिती शिक्षणाधिकारी यांनी दिलेली आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये बघा, बुलढाणा जिल्ह्याची ही न्यूज असल्यामुळे या तालुक्यामध्ये किती अंगणवाड्या आहेत तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. बघा, चिखलीमध्ये 331 अंगणवाड्या आहेत, मेहकरमध्ये 299, बुलढाणामध्ये 262, खामगावमध्ये 258, सिंदखेड राजामध्ये 210, मोताळामध्ये 209, लोणारमध्ये 185, नांदुरामध्ये 182, संग्रामपूरमध्ये 172, तर जळगाव जामोदमध्ये 176, मलकापूरमध्ये 140, देऊळगाव राजामध्ये 133 आणि शेगावमध्ये 119. बघा, याप्रमाणे तालुक्यानिहायप्रमाणे ह्या अंगणवाड्या आहेत. या अंगणवाड्या आता लवकरच जिल्हा परिषद येत्या शालेय शिक्षणाचं जे नवीन शैक्षणिक वर्ष आहे ते 1 जूनपासून सुरू होत आहे. तर 1 जूनपासूनच या सर्वच अंगणवाड्या जोडल्या जाणार आहेत. परंतु महाराष्ट्रभरातील ज्या काही अंगणवाड्या आहेत त्या सर्वच अंगणवाड्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीचे नवनवीन अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.